Day सत्तावन्न ऑफ तीनशे पासष्ट. सव्वीस फेब्रुवारी एक हजार नऊशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे मुख्य शिल्पकार, यांनी संविधान सभेत एक ऐतिहासिक भाषण दिले. त्यांनी घटनात्मक नैतिकतेचे महत्त्व जोरदारपणे मांडले आणि सामाजिक आणि आर्थिक असमानतेच्या धोक्यांबद्दल सावध केले. आंबेडकरांनी भारतीयांना राज्यघटनेत समाविष्ट असलेल्या स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या तत्त्वांचा स्वीकार करण्याचा आवाहन केले. त्यांनी यावर भर दिला की राजकीय लोकशाहीसोबत सामाजिक आणि आर्थिक लोकशाही देखील आवश्यक आहे, जेणेकरून सर्वांसाठी न्याय सुनिश्चित होईल. हे भाषण समावेशक आणि न्याय्य भारताच्या त्यांच्या स्वप्नाचा पाया म्हणून अजूनही अस्तित्वात आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.